नमस्कार मित्रांनो, आजचा ज्वलंत प्रश्न जर माझ्या क्लिनिकमध्ये येणारे जे रुग्ण सांगतात, that is the P M E म्हणजे Premature ejaculation किंवा आपण मराठीमध्ये बोलूया शीघ्र वीर्यपतन. याची काय कारणं आहेत, एक याच्यावर उपचार काय आहेत, इथं आपण कुठे आपण चुकतो आहे, याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून तुम्हाला लैंगिक विषयावर मी तुम्हाला मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, सगळ्यांनी तुम्ही विचार करा की लहानपणापासून जेव्हा आपण प्रौढ अवस्था अवस्थामध्ये येतो किंवा आपण जेव्हा ॲडल्टमध्ये आपण येतो तेव्हा आपण Masturbation करतो. Masturbation ची सवय आपल्याला कोणतरी मित्र लावतो किंवा आपण पोर्नोग्राफी बघून किंवा नेटवर बघून आपण Masturbation करण्यास सुरुवात करतो. पण Masturbation करताना कुठेतरी आपल्याला गिल्ट वाटतं, कुठेतरी आपल्याला कमीची भावना वाटते आणि चुकीचं वाटतं. त्याच्यामुळं आपण जेव्हा Masturbation करून आपण जेव्हा म्हणजे बाहेर निघतो तर तेव्हा आपल्याला असं वाटतं की कुठे आपल्याला थकवा आलेला आहे, मेंटल म्हणा किंवा फिजिकली म्हणा. मित्रांनो, हीच Masturbation ची सवय हे तुम्हाला पुढं चालून ही तुम्हाला शीघ्रपतनाची सवय लावून टाकतं. कसं की जेव्हा आपण Masturbation करतो हे आपण लपून छपून करतो आणि त्यामुळं काय करतो आपण एक एका मिनटाच्या आतमध्ये फास्ट Masturbation करून आपण वीर्य बाहेर काढायचा प्रयत्न करतो आणि स्वतःलाच ऑर्गॅझम करून किंवा स्वतःला सॅटिस्फाईड करून घेतो. आणि ही सवय सवय आपण जेव्हा विवाह झाल्यानंतर जेव्हा आपण इंटरकोर्स करतो तेव्हा पण आपण जेव्हा स्ट्रोकिंग करतो, एकदम फास्ट स्ट्रोकिंग केल्यामुळं फास्ट स्टिम्युलेशन झाल्यामुळं ब्रेनला फास्ट मेसेज मिळा मिळाल्यामुळं आपलं फास्ट इजॅक्युलेशन होतं. हे जर तुम्हाला कळालं तर मला वाटतं शीघ्रपतन तुम्हाला कोणालाही होणार नाही. जर तुम्ही प्रॉपर इंटरकोर्स पहिले इन्सर्ट करा, नंतर तुम्ही हळू इन्सर्ट करा आणि जेव्हा तुम्ही स्ट्रोकिंग करता त्याला तुम्ही काउंट करा. जसं की मी आता मी काउंट करतो शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, सत्त्याण्णव, शहाण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव असं तुम्ही रिव्हर्स काउंट करा, जेणेकरून तुमचं माइंड पण डायव्हर्ट राहील आणि फास्ट स्ट्रोकिंग न केल्यामुळं फास्ट स्टिम्युलेशन तुमच्या ब्रेनमध्ये जाणार नाहीत आणि तुम्हाला फास्ट इजॅक्युलेशन, ज्याला आपण शीघ्रपतन म्हणतो, ते होणार नाही. तर मित्रांनो, एकच आपली जी घाणेरडी सवय आहे जे फास्ट Masturbation करायची, ती आपल्याला वैवाहिक जीवनामध्ये शीघ्रपतनचा आजार करून ठेवते, हे तुम्ही लक्षात ठेवा. हे जर तुम्हाला समजलं असेल तर मला वाटतं शीघ्रपतनावर तुम्ही घरच्या घरी काही औषधोपचार न करता तुम्ही घरच्या घरी त्याला मात करू शकता. तरी याच्याविषयी तुम्हाला अजून काही शंका कुशंका असतील तर तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, कारण की आपल्या समाजामध्ये जितकं जास्तीत जास्त लैंगिक शिक्षण आपण उपलब्ध करून दिलं तितके आपल्याला हे जे सेक्च्युअल प्रॉब्लेम्स आहेत हे कॉम्प्लिकेटेड करून ठेवलेले आहेत काही बंधू लोकांनी, ते एकदम सोप्या भाषेत आपण समजावून सोप्या भाषेत आपण त्यांना आपण त्यांना सॉल्व्ह करू शकतो, हे इथं लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो.